महायुतीतून बाहेर पडण्यासाठी अजितदादांवर दबाव, अजितदादांसमोर पर्याय काय? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वात वाईट कामगिरी राहिली आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. त्यांच्या वाटेला 4 जागा आल्या होत्या, त्यापैकी त्यांना केवळ एक जागा जिंकता आली. शिवाय केंद्रीय मंत्रिमंडळातही स्थान मिळू शकले नाही. आता लवकरच विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशावेळी अजित पवारांवर पक्षातून दबाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीतून बाहेर पडण्यासाठी ajit pawar गटाचे आमदार आग्रही आहेत. या सर्वाधिक आमदार हे मराठवाड्यातील आहेत, त्यामुळे अधिक अडचणी असलेले ajit pawar आणखीन एका कात्रीत सापडल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल आहे. त्यानंतर पक्षाकडून आढावा घेण्याचे काम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईत पक्षाची बैठक झाली. या बैठकीला सर्व आमदारांना बोलवण्यात आले होते. उपस्थित असलेल्या आमदारांपैकी 50% आमदारांतून महायुतीतून बाहेर पडावे अशी भूमिका मांडली. भाजप बरोबर जाणं हे लोकांना आवडलं नाही, त्याचा फटका निवडणुकीत बसला असे या आमदारांचे म्हणणे होते. अनेक मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष आहे. अशा वेळी एकमेकाचे मते ट्रान्सफर होणार नाहीत असंही ते म्हणाले. महायुतीतून बाहेर पडावी ही मागणी जर कोणी केली असेल ती मराठवाड्यातील आमदारांनी केल्याचं समोर आलं आहे. मराठा आंदोलनाचा फटका याच भागातील महायुतीला बसला. शिवाय त्यातील अनेक मतदारसंघात पारंपरिकपणे राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा संघर्ष राहिला आहे. त्यामुळे अचानक दोन्ही पक्ष एकत्र आल्याने मतदारही संभ्रमात पडले आहेत. त्यांना ही युती पटली नाही, याचा फटका अनेक मतदारसंघात बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला चांगली कामगिरी करता आली नाही. पक्ष फुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सपाटून मार खावा लागला. अजित पवारांवर sharad pawar भारी पडले. अजित पवारांची भूमिका राष्ट्रवादीला मानणाऱ्या मतदारांना पटली नाही. त्यामुळेच या निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि दलित हे राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचं चित्र पाहावयास मिळालं. असं चित्र राहिलं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे अपेक्षित यश मिळणार नाही असा आमदारांचा होरा या बैठकीत होता. लोकसभा निवडणुकीनंतर ajit pawar गटातील अनेक आमदार sharad pawar यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होते. त्यानंतर ajit pawar गट अलर्ट मोडवर आला आहे. बैठकीचा धडाका सुरू झाला. अशातच आता आमदारांनीच महायुतीतून बाहेर पडण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे लोकसभा पराभवाचे खापर हे अजित पवारांवर फोडण्यात आले. भाजपाचे नेतेही तसा आरोप करत आहेत. तर शिवसेना शिंदे गटानेही तीच री ओढत अजित पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे. अशा वेळी नक्की काय करावे असा प्रश्न अजित पवारांपुढे आहे.
एक तर महायुतीतून बाहेर पडून स्वबळावर निवडणूक लढणे हा त्यांच्यापुढे पर्याय आहे, तर दुसरीकडे भाजप देईल तेवढ्या जागेवर निमूटपणे लढणे हा दुसरा पर्याय त्यांच्या समोर आहे. तर पुन्हा एकदा जोडतोड करून शरद पवारांकडे परत जाणे हा तिसरा पर्याय अजित पवारांच्या समोर असणार आहे. त्याहून जे आमदार सोडून जाऊ इच्छित आहेत त्यांना त्याच्या मार्गाने जाऊन देणे याशिवाय दुसरे पर्याय अजित पवारांसमोर सध्या तरी नाहीयेत, हे मात्र स्पष्ट झालं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.